नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यात झालेल्या ढगफुटीमध्ये अनेक कुटुंबांचे मोठे नुकसान. खानापूर मतदारसंघात मुसळधार पाऊस पडल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आमदार सुहास बाबर यांचा दिलासा. गुरुवारी रात्री वादळी वाऱ्यांसह झालेल्या मुसळधार पावसामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांत शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. आमदार सुहास बाबर यांनी नुकसानग्रस्त गावांचा दौरा करून शेतकऱ्यांना दिलासा दिला. तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना आमदार बाबर यांनी प्रशासनाला दिल्या. गुरुवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पारे, नरसेवाडी, कचरेवाडी, पेठ, मांजर्डे येथील शेतकऱ्यांचे नुकसान झाले. या सर्व ठिकाणी आमदार सुहास बाबर यांनी भेट देऊन पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला. नरसेवाडी तालुका तासगाव येथे प्रकाश जगन्नाथ जाधव यांचे शेतामध्ये पाणी जाऊन शेतीचे नुकसान झाले. तसेच शारदा खाशाबा जाधव व शिवाजी मारुती जाधव यांच्या घरामध्ये पावसाचे पाणी गेल्याने नुकसान झाले. पेठ तालुका तासगाव येथे पूल व दुकानात शिरलेल्या पाण्याची आणि मांजर्डे तालुका तासगाव येथील पुलाची आणि पारे तालुका खानापूर येथील तसेच पारे ते विटा रोड व पारे ते चिंचणी रोडवरील पुलाची आमदार बाबर यांनी पाहणी केली. अतिवृष्टीमुळे ज्या लोकांचे नुकसान झाले आहे, लिंबगाव कचरेवाडी येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने परिसरात रस्ते व इतर ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. आमदार बाबर यांनी पाहणी करून अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून त्वरित कार्यवाहीचे निर्देश दिले. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
पेड, नरसेवाडी, कचरेवाडी, किंदरवाडी या भागामध्ये आणि खानापूर तालुक्यातल्या काही भागामध्ये काल ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन खूप मोठं नुकसान झालं आहे. जनावरांचं काही ठिकाणी मृत्यू झाला आहे, रस्त्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. काही दुकानं, पेडच्या वड्याकडे जी सगळी दुकानं होती, जे व्यवसाय होते, त्यांचंही बऱ्यापैकी मोठं नुकसान झाले. स्मशानभूमीचं नुकसान झाले, काही छोटे पूल नुकसान झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झाले. बऱ्याच ठिकाणी जमिनी त्या ठिकाणी वाहून गेल्या आहेत. आणि आज आम्ही सगळे BDO साहेब आहेत, तहसीलदार साहेब, आम्ही सगळे इथं पाहणी करायला आलोय. कलेक्टर साहेबांशी माझ्या यासाठी बोलणं झालं. मी DM साहेबांशी आणि DCM साहेबांशी थोड्या वेळात बोलून घेतो. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि ताकदीनं त्यांना मदत करायची जबाबदारी आमची, त्यांनी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न 100% करू. तर थोडं अजून 2 दिवस पावसाचे दिलेले आहेत, त्यामुळे माझी ह्या सगळ्या गावातल्या लोकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक इथून पुढं तुम्ही थांबावं आणि या लोकांनी काळजी न करता आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे, तुम्हाला सांगतो.